माझा महाराष्ट्र न्यूज सर्वसामान्य.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपला स्वागत आहे. चला तर नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून आमगाव पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी, चोरीला गेलेले एक्कावन्न मोबाईल परत. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आमगाव पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी बजावत नागरिकांचा विश्वास संपादन केला आहे. मागील तीन महिन्यांत चोरीला गेलेले एक्कावन्न मोबाईल, ज्यांची एकूण किंमत सात लाख एकवीस हजार नऊशे सत्याहत्तर रुपये आहे, पोलिसांनी शोधून त्यांच्या मूळ मालकांना परत केले आहेत. मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी पोलिसांचे आभार मानत समाधान व्यक्त केले. आमगाव तालुक्यातील बसस्थानक, आठवडी बाजार, रुग्णालय तसेच रेल्वे स्थानक या ठिकाणी मोबाईल चोरीच्या घटना वाढत असल्याची तक्रार पोलिसांकडे दाखल करण्यात आली होती. या घटनांवर आळा घालण्यासाठी पोलिसांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या मदतीने तांत्रिक उपायांचा अवलंब केला. पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार लिखीराम दसरे आणि चेतन शेंडे यांनी चोरट्यांचा शोध घेऊन चोरीला गेलेले मोबाईल मालकांकडे परत केले. या मोहिमेत Samsung, Vivo, OnePlus, Oppo, Apple यांसारख्या महागड्या ब्रँडचे मोबाईल हस्तगत करण्यात आले. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की जर कोणत्याही व्यक्तीचा मोबाईल हरवला किंवा चोरीला गेला असेल, तर त्यांनी त्वरित पोलिसांकडे तक्रार दाखल करावी. यामुळे हरवलेले मोबाईल परत मिळण्याची शक्यता वाढते. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, आमगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक तिरुपती राणे आणि त्यांच्या पथकाने केली. या मोहिमेत डी बी पथकाचे लिखीराम दसरे, दुधराम मेश्राम, चेतन शेंडे, विनोद उपराडे, नितीन चोपकर यांच्यासह सायबर सेलचे पोलीस हवालदार संजय मारवाडे आणि इतर अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. पोलिसांच्या या कामगिरीमुळे नागरिकांमध्ये विश्वासाचा वातावरण निर्माण झाले आहे.
आमगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गेल्या तीन चार महिन्यामध्ये आठवडी बाजार, गर्दीचे ठिकाण, बसस्टँड वगैरे अशा ठिकाणावर जे मोबाईल गहाळ झाले होते, अशा तक्रारी नोंद झाल्या होत्या पोलीस स्टेशनला. त्या मोठ्या प्रमाणात मोबाईल गहाळ झाल्यामुळं पोलीस स्टेशनचे ठाणेदार तिरुपती राणे यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस स्टेशनचे डी बी पथकाचे श्री दसरे आणि त्यांचे अंमलदार यांनी फार मेहनत घेतली आणि पाठपुरावा केला सतत, सायबर क्राईमची सेलची पण मदत घेतली आणि अशा प्रकारे एकूण एकावन्न मोबाईल आपण ट्रेस केले आणि आज सव्वीस जानेवारी गणतंत्र दिवसाच्या पार्श्वभूमीवर एकावन्न मोबाईल सात लाख एकवीस हजार नऊशे सत्याहत्तर रुपयाची किंमत असलेले आपण नागरिकांना आज त्यांना परत दिलेले आहे. गणतंत्र दिवसाच्या पार्श्वभूमीवर आज ही कारवाई पोलीस स्टेशन आमगावच्या मार्फत करण्यात आलेली आहे.